लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीसाठी उद्या बुधवारी मतदान आणि शनिवारी मतमोजणी होणार आहे. जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत निर्भय वातावरणात पार पडण्याच्या दृष्टिकोनातून प्रचार कालावधी संपल्यानंतर मतदारसंघातील राजकीय कार्यकर्त्यांच्या उपस्थितीवर काल सोमवारी सायंकाळी सहा वाजेपासून ते निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आदर्श आचारसंहितेचे निर्बंध लागू करण्यासंदर्भात जिल्हा दंडाधिकारी जलज शर्मा यांनी आदेश जारी केलेले आहेत. प्रचार कालावधी संपल्यानंतर मतदारसंघात कोणताही प्रचार होऊ नये यासाठी मतदारसंघाच्या बाहेरून आलेले आहेत आणि जे मतदारसंघाचे मतदार नाहीत असे राजकीय कार्यकर्ते, प्रचार कार्यकर्ते आदींना नियमितपणे मतदारसंघामध्ये उपस्थित राहता येणार नाहीये. कारण प्रचार संपल्यानंतर त्यांच्या निरंतर उपस्थितीमुळे मुक्त आणि निष्पक्ष मतदानाचे वातावरण धोक्यात येऊ शकते. अशा सर्व कार्यकर्त्यांनी प्रचार कालावधी संपताच तात्काळ मतदारसंघ सोडलेला आहे. याची सुनिश्चिती करण्यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी आवश्यक उपाययोजनांचा अवलंब करावा. यानुसार जिथे असे लोक निवासास आहेत असे कल्याण मंडल, मंगल कार्यालय, सामूहिक सभागृहे आदींची तपासणी करून या परिसरात बाहेरील लोक निवासास आहेस किंवा कसे याबाबत शोध घेण्याचे निर्देश दिलेले आहे. निवासीगृहे आणि अतिथीगृहांची पडताळणी करून तिथे राहणाऱ्या यादींचा समावेश घेणं, मतदारसंघाच्या सीमांवर तपासणी नाके उभारणे, मतदारसंघाच्या बाहेरून येणाऱ्या वाहनांच्या येण्या जाण्याचा मागोवा घेणे, लोकांच्या समूहाच्या ओळखपत्रांची ते मतदार आहेत किंवा नाहीत यांचा शोध घेण्याच्या दृष्टीनं आणि ओळख पटवण्याच्या दृष्टीनं पडताळणी करणं आवश्यक असल्याचं जलज शर्मा यांनी आदेशात म्हटलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.